काय घे.
अतिशय सुंदर असा सेमी एक मध्ये गाडी विजय झाली, सोन्या आणि सोन्या. अतिशय सुंदर असा
सेमी फायनल 2. छोटा बकासूर आणि
सेमीमध्ये फलटणचा बकासूर आणि लाडू लढत झाली. लाडू आणि देवा फायनलला पात्र.
सेमी फायनल 3.
3 मध्ये जॉन्सन आणि बादल हा फायनलला पात्र झाला. अतिशय सुंदर असा फायनल सेमी फायनल झाला.
सेमी फायनल 4. एक गाडी बाद.
सर्जा आणि तेजा 4 नंबर सेमीमध्ये फायनलला पात्र झाला.
लढत झाली. सुटला गुरसाळे मैदानातील मामा भाचे केसरी मैदानातील 5 आणि त्यामध्ये 8 गाड्या. धोनी आणि हरण्या दोघा.
सेमीफायनल 5 मध्ये लढत झाली. त्यामध्ये दोरलीचा हरण्या आणि धोनी यामध्ये लढत झाली. त्यामध्ये दोरलीचा हरण्या आणि कार्तिक फायनलला पात्र झाला आणि क्वार्टर फायनलला सोन्या उर्फ धोनी.
आणि लढत. रायफल, राजा, लखन.
सेमीफायनल 6 मध्ये राजा आणि रायफल हा फायनलला पात्र झाले ते आणि 3 गाड्यात लढत झाली.
अखेर लढत झाली.
सेमीफायनल 7 मामा बाच्चे केसरी कोण होतोय फायनलला पात्र?
बजरंग आणि रायफल हा सेमी 7 मध्ये 6 नंबर तासावरून गाडी फायनलला पात्र झाली. मामा बाच्चे केसरीमध्ये 1 नंबरचा मानकरी कोण होतोय आज बघूया आपण.